Bhokar मतदारसंघामध्ये 2 दिवस झालं सततधार पाऊस असल्यामुळे की शेतकऱ्याला एक शेतामधून गावाकडे बी जाता येत नाही. काही जणांची उपासमारीची वेळ येत आहे. जनावरे काही एक दोन ठिकाणी वाहून गेले. पुन्हा अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे बरंच नदीच्या काठचे जे शेतकरी आहेत त्यांची बरीच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे.
कोणकोणत्या पिकांचे नुकसान झाले प्रामुख्याने?
सोयाबीन झाले, फुलशेती झाली, पुन्हा कापूस झाला, ज्वारी झाली. म्हणजे ह्या प्रमुख जे आता हे आहेत त्या पिकाचे नुकसान झालेले आहे भरपूर.
उत्पादनावर कितपत परिणाम होऊ शकतो या अतिवृष्टीचा?
ह्या पावसामुळे जवळपास 50-60% वर उत्पन्नावर परिणाम होतो. 60% वर परिणाम होतो.
माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ आहे, पण प्रशासकीय यंत्रणा तेवढी तत्पर झाली असेल, पंचनामे झाले असेल काय?
नाही नाही, माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ आहे, तर तेवढं त्यानं तो शेतकऱ्यासाठी म्हणजे आतापर्यंत कोणताही निर्णय तातडीने घेतला नाही. त्यांना फक्त एकच वाटते की यांना आपण झुलवत ठेवायचं आणि आपण एखादी फोन केला त्याचा आपण फायदा घ्यायचा. ह्या दृष्टिकोनातून ते एक दोन दिवस काही शेतकऱ्याकडे लक्ष देत नाहीत. मग कुठंतरी यंत्रणा लागू लागली त्यावेळेस ते फोन करतात आणि मी केलो म्हणून फक्त मतदारसंघामध्ये डांगोरे पेटवतात. आतापर्यंत तेच काम केलं आणि आता तेच करणार.
पंचनामे आता सुरू आहेत का?
नाही, पंचनामे आता काल बोलणं झाले मुदखेड तहसीलदारशी. एक दोन दिवसामध्ये पंचनामे चालू करतो म्हणून सांगितलं. सध्या पाऊस असल्यामुळं अजून काही सुरुवात नाही सध्या.
शेतकऱ्यांची काय मागणी आहे का?
शेतकऱ्याची मागणी असं आहे की त्यांच्या आता जे पीक त्यांचं आहे, हातामध्ये येणारं पूर्ण पीक गेल्यामुळे जी आमची नुकसान झाली ते शेतकऱ्याला मिळायला पाहिजे. आणि खरोखर अशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे की मार्केटमधून ते ना कर्ज काढून शेतीमध्ये टाकते आणि अचानक अशी काही अतिवृष्टी होऊन जर नुकसान झाली तर त्यांना उपासमारीची वेळ येणारच आहे शेतकऱ्याची. त्याच्यासाठी शासनाला माझी विनंती आहे की ताबडतोब एक दोन दिवसामध्ये पंचनामे करून ज्या ज्या शेतकऱ्याची नुकसान झाली त्यांना ताबडतोब नुकसान भरपाई देण्यात यावी.
आपल्या संस्थेकडूनही बरीचशी मदत शेतकऱ्यांना, विधवा महिलांना केल्या जाते. आपला काय प्रयत्न असणार आहे?
नाही, आता मी जे विधवा कोणी गरजू असेल, अचानक कोणी हे त्यांचे कोणी घरी कमवणार नसेल तशांना आपण मदत करतो. तरी आता शेतकऱ्यासाठी किती नुकसान झाले बघून आपल्या पद्धतीनं काय करता येईल ते तर मी करणारच आहे. पण मी करण्याच्या अगोदर शासनाने ताबडतोब भूमिका घेऊन, कलेक्टर साहेबांना भूमिका घेऊन ताबडतोब त्यांना योग्य ते मोबदला देण्यात यावा.